नमस्कार, माझे एक गाणं आहे सुंदर बनवा जीवन रे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सुंदर बनवा जीवन रे एक गाणं. काम कष्टांनी, काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या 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 सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे. चांगल्या चांगल्या बोलींनी, कृतींनी सजवा जीवनाचा पदर रे. चांगल्या चांगल्या बोलींनी, कृतींनी सजवा जीवनाचा पदर रे. प्रेमांनी, विश्वासांनी करा जीवनाचा काया पालट रे, करा जीवनाचा काया पालट रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या चांगल्या सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे. सुंदर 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 छान वर्तनांनी, हसत्या खेळत्या वातावरणांनी फुलवा रंगीन जीवनाचा पदर रे, फुलवा रंगीन जीवनाचा पदर रे. सुंदर सुंदर बनवा जीवन रे, सुंदर सुंदर बनवा जीवन रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या चांगल्या सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे. नका किरकिर करू, नका करकर करू, ना भांडण तंटा करू, असो कोणतीही बारा भानगड नको त्यासाठी मारामारी करू. प्रेमाने, सामंजस्याने, समजदारीने भानगड तुम्ही सोडवा रे, भानगड तुम्ही सोडवा रे. प्रेमाने, सामंजस्याने, समजदारीने भानगड तुम्ही सोडवा रे, भानगड तुम्ही सोडवा रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या चांगल्या सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे.
लालची नका बनू रे, अहंकारी नका बनू रे. लालची नका बनू रे, अहंकारी नका बनू रे. उद्धट नका वागू रे, ताण नका घेऊ रे, रागीट नका बनू रे. राहा तुम्ही समाधानानं रे, प्रेमाने, शांततेने रे, शांततेने रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या चांगल्या सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे. माणुसकी ठेवा, जाणीव ठेवा रे. माणुसकी ठेवा, जाणीव ठेवा रे. आवड गोडी ठेवा रे, ध्येय ध्यास ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा रे. संयम सहनशीलता ठेवा रे. कष्ट करण्याची तयारी ठेवा रे, कष्ट करण्याची तयारी ठेवा रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या चांगल्या सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे. आळस सोडा, तिरस्कार फोडा रे, निष्काळजीपणा फेका, कपट तोडा रे. आळस सोडा, तिरस्कार फोडा रे, निष्काळजीपणा फेका, कपट तोडा रे. दूरदृष्टी ठेवा, भान ठेवा रे, सावधान सतर्क रहा रे. एक छान सुंदर प्रेमळ ज्ञानी व्यक्ती बना रे. एक छान सुंदर प्रेमळ ज्ञानी व्यक्ती बना रे, ज्ञानी व्यक्ती बना रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या चांगल्या सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे. विचार सुंदर ठेवा, मन सुंदर ठेवा रे. ईश्वराचे सदा नामस्मरण करा रे. विचार सुंदर ठेवा, मन सुंदर ठेवा रे. ईश्वराचे सदा नामस्मरण करा रे. सेवा सेवा, आईवडिलांची सेवा करा रे. मान मान, मोठ्यांचा चांगल्यांचा मान ठेवा रे. मस्त मस्त सुंदर छान माणूस बना रे, मस्त मस्त सुंदर छान माणूस बना रे. काम कष्टांनी, कर्तव्य परिश्रमांनी, चांगल्या चांगल्या सुंदर वागण्या बोलण्यांनी, सुंदर सुंदर राहण्यांनी, आचरणांनी सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे, सुखी बनवा जीवन रे, सुंदर बनवा जीवन रे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.